कोल्हापूरमध्ये आयोजित शिवशस्त्र शौर्यगाथा या भव्य आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शस्त्र प्रदर्शनाचं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सार्वजनिक आरोग्यमंत्री तसंच पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत उद्घाटन केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांची युद्धनीती आणि तत्कालीन कालखंडात मराठा योद्ध्यांनी वापरलेल्या शस्त्रांचं सातारा, नागपूर आणि कोल्हापूर या शहरांमध्ये प्रदर्शन आयोजित केलं आहे. हे प्रदर्शन केवळ राज्य शासनाचा उपक्रम न राहता तो लोकोत्सव म्हणून साजरा करण्याच्या दृष्टीनं सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं आशिष शेलार यांनी म्हटलं. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातून आणलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं या प्रदर्शनाच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. त्याचबरोबर दांडपट्टा, ढाली, तलवारी, बर्चे, भाले, वाघनखं यासारखे तब्बल 235 विविध शिवकालीन शस्त्र या प्रदर्शनात मांडली आहेत. मालवणी भाषेला.